आता आपण या व्हिडिओमध्ये मतदान केंद्रावर आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे अहवाल भरावायचे असतात ते आपण बघणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला एक सुटसुटीत बंच दिला जाईल, ज्याला प्लास्टिकचं कवर असणारी अशी एक प्लास्टिकची छोटीशी पिशवी आपल्याला दिली जाईल. त्यामध्ये आपले सर्व जे काही अहवाल आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, ते सर्व या ठिकाणी आपल्याला प्राप्त होणार आहेत. आता या ठिकाणी जे काही हे अहवाल आहेत हे आपल्याला एकूण 17 प्रकारचे अहवाल या ठिकाणी आपल्यासोबत दिले जाणार आहेत. एक एक करून आपण त्याबद्दल माहिती बघूया. सर्वात प्रथम आपण बघूया जोडपत्र 6, मतदान केंद्राध्यक्षाने करावयाचं हे घोषणापत्र आहे. हे घोषणापत्र आपल्याला मतदान सुरू होण्यापूर्वी भरावायचं असतं. यामध्ये आवश्यक जी माहिती आहे ती माहिती आपण बघू शकता की या ठिकाणी प्रभाग क्रमांक, मतदान केंद्र क्रमांक आणि मतदानाचा दिनांक दिलेला आहे. ही सर्व माहिती या ठिकाणी आपण जेव्हा प्रतिनिधी उपस्थित असतील तेव्हा त्या ठिकाणी आपण मतदान सुरू होण्यापूर्वी त्यांना वाचून दाखवायचं आहे आणि या ठिकाणी कोणत्या उमेदवाराचा कोणता प्रतिनिधी आहे ती माहिती भरल्यानंतर या ठिकाणी त्यांच्या स्वाक्षऱ्या पण आपण घेऊन ठेवायच्या आहेत आणि या ठिकाणी सर्वात खाली आपण आपली स्वाक्षरी करायची आहे विविध चिन्ह मारून. अशा प्रकारे दोन प्रतिमध्ये आपल्याला हे जे अहवाल आहे हा अहवाल दिला जाणार आहे. त्यानंतर दुसरं जे पत्र आहे, दुसरा जे अहवाल आहे तो आहे मतदान समाप्तीचं. जेव्हा आपलं 5:30 वाजता किंवा जर 5:30 वाजता मतदार आणखी रांगेमध्ये उभे असतील तर ते झाल्यानंतर म्हणजे संपूर्ण मतदान आपली प्रक्रिया संपल्यानंतर मतदान समाप्तीचं सुद्धा आपल्याला घोषणापत्र या ठिकाणी भरावायचं असतं. तर या ठिकाणी उपस्थित उमेदवारां जे काही उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांच्या स्वाक्षऱ्या आपल्याला घ्यावायच्या आहेत. तदनंतर या ठिकाणी आपलीसुद्धा स्वाक्षरी आपल्याला करावयाची आहे. हे आपल्याला एकूण 2 प्रतिमध्ये दिलं जाणार आहे. त्यानंतर जर यदाकदाचित आपल्या काही कारणामुळे जर आपल्याला मतदान यंत्रामध्ये बिघाड झाला आणि जर मतदान यंत्र बदलायचं काम पडलं तर आपल्याला या ठिकाणी दुसरं आपण मतदान जेव्हा घेऊ तेव्हा मागावून दुसरे मतदान यंत्र घेतल्याबाबतचं घोषणापत्र या ठिकाणी आपल्याला करावायचं आहे. त्यामध्ये ज्या काही बाबी आहेत त्या बाबी आपल्याला सर्व भरावायच्या आहेत. ज्या ठिकाणी आपण उदाहरणार्थ जर कोणत्या क्रमांकाचा आपण घेतला आहोत त्यामध्ये CUचा क्रमांक, BUचा क्रमांक जर त्यापैकी एकच घेतला असेल तर नवीन जे यंत्र आपण घेतलं त्याचा क्रमांकसुद्धा आपल्याला या ठिकाणी भरावायचा आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मतदान केंद्र क्रमांक आहे, मतदान दिनांक आहे आणि जागा क्रमांक आहे. आता या जागेबद्दल मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की जागा क्रमांक हा नवीन मुद्दा आहे, यामध्ये आपण काय भरायचं आहे ते आपण पुढे बघणार आहोत.
पुढचं जे आपलं अहवाल आहे किंवा प्रपत्र आहे जोडपत्र 8, त्या जोडपत्र 8मध्ये आपल्याला या ठिकाणी मतदान यंत्र जेव्हा आपलं मॉकपोल होणार आहे आणि मॉकपोल झाल्यानंतर आपण आपलं मतदान यंत्र म्हणजे CU seal करणार आहोत आणि CU एकदा सील केल्यानंतर हे प्रपत्र आपल्याला भरावायचं आहे. तर यामध्ये आपण बघू शकता प्रभाग क्रमांक जो आपला आहे तो, ज्याला आपण वॉर्ड क्रमांक सुद्धा म्हणतो, पण या ठिकाणी प्रभाग हा शब्द आलेला आहे तो तो भरायचा आहे. जागा क्रमांक, तर जागा या ठिकाणी जर प्रभाग क्रमांक 1 असेल तर या ठिकाणी 1 लिहायचं आहे आणि त्याच्या पुढं एका कंसामध्ये अ आणि त्याच्याच पुढं दुसऱ्या कंसामध्ये ब लिहायचं आहे जर प्रभाग क्रमांक 1 असेल तर. आणि जर प्रभाग क्रमांक 2 असेल तर या ठिकाणी 2 आणि त्याच्या पुढं अ एका कंसामध्ये आणि त्याच्यात पुढचा त्याच्या शेजारी ब असं लिहायचं आहे. पुढच्या एका प्रपत्रामध्ये प्रभाग क्रमांक 1चं त्या ठिकाणी भरून दाखवलेलं आहे, ते मी आपल्याला अवश्य दाखवणार आहे. आणि शेवटी मतदान केंद्र क्रमांक पुढे दिलेला आहे. या ठिकाणी वेळ, स्वाक्षरी आहे मतदान केंद्राध्यक्षाची आणि ह्या ज्या बाबी आहेत मतदान प्रतिनिधीच्या स्वाक्षऱ्या, कोणत्या उमेदवाराचा तो प्रतिनिधी आहे त्यांची नावं या ठिकाणी लिहून आपल्याला खाली स्वाक्षरी करावायची आहेत. अशा प्रकारे हे तिसऱ्या प्रकारचं आपण घोषणापत्र जे आहे ते आपण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं जे आहे या ठिकाणी एक अंध आणि अपंग मतदारांची यादी. आपण मागाशी बघितलं की जे काही आपला लिफाफा आहे त्या लिफाफामध्ये आपण भरणार आहोत नमुना VM5 त्याला असं म्हटलं जातं, अंध व अपंगाची यादी. या ठिकाणी आपण जी काही अंध अपंग यांच्या सोबत्याला जे काही सहकारी येणार आहेत मतदान करण्यासाठी त्यांच्या सोबत्याला त्यांच्याबाबत जे काही अहवाल भरणार आहेत त्यांची यादी या ठिकाणी आपण भरून देणार आहोत. बाकी सर्व बाबी आपल्याला सर्व आपण जाणते आहात, आपल्याला सर्वांना ते भरता येतं. मतदाराचं पूर्ण नाव, साथीदाराचं पूर्ण नाव, साथीदाराचा पत्ता आणि साथीदाराची स्वाक्षरी आपल्याला घ्यावायची आहेत. बाकी प्रभाग क्रमांक, जागा क्रमांक आणि मतदान केंद्राचा क्रमांक आणि नाव या ठिकाणी आपल्याला भरवायचा आहे. पुढचं जे प्रपत्र आहे ते प्रपत्र आहे प्रदत्त मतांची यादी, ज्याला आपण टेंडर वोट असं म्हणतो. आता प्रदत्त मताबद्दल मी तुम्हाला प्रशिक्षणामध्ये पण सांगितलेलं आहे की या ठिकाणी प्रदत्त मत जे आहे ते एखादा व्यक्ती मतदान करून गेला आणि जेव्हा त्या ठिकाणी दुसरा मतदार येतो आणि त्याचं त्या ठिकाणी नाव पुकारल्यानंतर किंवा नाव शोधल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की या ठिकाणी हा जो व्यक्ती आलेला आहे याच्या जागेवर दुसरा कोणीतरी व्यक्ती मतदान करून गेलेला आहे. म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी त्याचं मतदान झालेलं आहे. तर त्याला त्या ठिकाणी आपण EVM मशीनमध्ये तर मतदान करू देत नाही, तर त्याला आपण प्रदत्त मतपत्रिका देतो, बाणफुलीचा शिक्का देतो आणि त्याला मतदान कक्षामध्ये जाऊन मतदान करायला सांगतो. त्या मतदारांची यादी ही आहे, याला म्हणतात नमुना VM2 अशा प्रकारे त्याला म्हटलं जातं. त्यांची माहिती या ठिकाणी भरायची आहे. तर यामध्ये भरताना मतदाराचं नाव आहे, मतदाराचा यादीतील अनुक्रमांक आहे, मतदार नोंदवही जी आहे त्यामध्ये संबंधित मतदारांनी च्या जागी ज्यानं मतदान केलं आहे त्याचं त्या ठिकाणी तो अनुक्रमांकसुद्धा लिहायचा आहे. म्हणजे त्या जागेवर कोणी मतदान करून गेलेला आहे मग तो अनुक्रमांक कोणता आहे तो या ठिकाणी भरायचा आहे. आणि या ठिकाणी मतदाराची स्वाक्षरी आणि विथ त्याचा ठसा, अंगठ्याचा ठसासुद्धा घ्यावायचा आहे.
पुढचं जे प्रपत्र आहे, आपलं अहवाल आहे, तो आहे मतदान केंद्राध्यक्षाची डायरी. ही आपल्याला 3 प्रती दिली जाणार आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता, यामध्ये भरपूर मुद्दे आहेत. हे सर्व मुद्दे आपल्याला भरण्यासारखे आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. या सगळ्या बाबी आपण भरायच्या आहेत आणि 3 प्रतीमध्ये आपल्याला मतदान केंद्राध्यक्षाची डायरी ही द्यावयाची आहे. पुढचं जे प्रपत्र आहे, जो अहवाल आहे, तो आहे नमुना VM3. हे आपल्याला एकूण 15 प्रतीत दिलं जाणार आहे. उपस्थित जेवढे काही प्रतिनिधी असतील, प्रत्येक पक्षाच्या एका प्रतिनिधीला आपण एक जर त्यांनी मागितलं तर द्यायचं आहे आणि आपल्याला सोबत 3 द्यावायचे असल्यामुळे आपण या ठिकाणी पुरेशा प्रमाणात तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. यामध्ये मतदान केंद्राचा क्रमांक, त्याचं नाव, जागा क्रमांक, कंट्रोल युनिटचा म्हणजेच आपल्या CUचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मतदान केंद्रावर वापरलेल्या एकूण बॅलेट युनिट म्हणजेच काय, जे मतदान यंत्र आहे ते आपण 1 किंवा 2 असणार आहे, त्यांची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. त्या ठिकाणी मतदान केंद्रावर नेमून दिलेल्या मतदारांची संख्या, आपल्यासोबत जी काही मतदार यादी आहे त्यामधून ती संख्या आपल्याला टाकायची आहे. अशा प्रकारे हे सर्व जे काही मुद्दे आहेत, सोपे मुद्दे आहेत, काही यामध्ये अवघड नाही. तर या सर्व बाबी आपण भरायच्या आहेत आणि आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित जे काही प्रतिनिधी आहेत त्यांना त्या एक एक जे एका पक्षाचा एकच द्यायचे आहे आणि आपल्याला सोबत मतदान केंद्रावर ज्या ठिकाणी आपण साहित्य घेतलेलं आहे, ज्या ठिकाणी आपण साहित्य परत वापस करणार आहोत, त्या ठिकाणी देताना आपल्याला 3 प्रती द्यायच्या आहेत. अशा प्रकारे हा नमुना VM3 म्हणजेच मतदानाचा हिशोब अशा प्रकारे आपल्याला द्यायचा आहे. पुढचं जे प्रपत्र आहे, पोलीस ठाणे अंमलदारास द्यावयाचं जे काही पत्र आहे ते आहे. जर एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीवर गुन्हा वगैरे दाखल करायचा असेल, एखाद्या व्यक्तीने मतदानाचा भंग केला असेल तर त्याविरुद्ध आपल्याला ॲक्शन घ्यावी लागते. त्यावेळेस पोलीस अंमलदारास या ठिकाणी किंवा ठाणे पोलीस ज्या पोलीस ठाणे अधिकाऱ्यास पाठवायचं जे तक्रारपत्र असतं त्यालाच अंमलदारास पाठवायचं पत्र असं देखील आपण म्हणतो. हे पत्र आपल्याला भरून द्यावायचं आहे. या पुरेशा आपल्याला 4 ते 5 प्रती देण्यात आलेल्या आहेत. शक्यतो ईश्वर करो अशी काही वेळ आपल्यावर येऊ नये. पुढचं आहे मतदान प्रतिनिधींची नेमणूक करणारं एक प्रपत्र आहे. या ठिकाणी कदाचित येणारे जे प्रतिनिधी असतात ते आपल्यासोबत अशा प्रकारचा फॉर्म घेऊन येतात, पण जर नाही आले तर आपल्यासोबत मतदाराच्या स्वाक्षरीचा नमुना आणि प्रतिनिधीच्या स्वाक्षरीचा नमुना पण दिलेला असतो. त्यावरून आपण हे प्रपत्र भरून घ्यावायचं आहे. त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी आपण मागून घ्यायच्या आहेत. हे सर्व भरून घेतल्यानंतर आपली पण स्वाक्षरी करायची आहे, त्याची पण स्वाक्षरी घ्यायची आहे, त्याच्यामुळे फोटो घ्यायचा आहे आणि त्याला त्या ठिकाणी मतदान प्रतिनिधी म्हणून एक जो पास आहे तो पास त्याला आपण द्यायचा आहे. त्यावर त्याचा फोटोसुद्धा आपण लावू शकतो. जर फोटो नसेल तर आपण त्या ठिकाणी त्याची खात्री करून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी त्याला तो पास द्यायचा आहे. आणि हे जे नेमणूक पत्र आहे हे पत्र आपल्याला बॉक्स आपल्या लिफाफ्यामध्ये टाकून द्यावायचं असतं. हे आपल्याला एकूण 15 ते 20 पुरवलेले आहेत.
त्यानंतर पुढचं जे प्रपत्र आहे ते आहे जोडपत्र 9, अंध आणि अपंग मतदाराच्या सहकार्याने करावायचं घोषणापत्र. म्हणजे या ठिकाणी आपण अगोदर बघितलं की ती यादी बघितली, आता हे जे घोषणापत्र आहे त्या घोषणापत्रामध्ये काय लिहिलेलं आहे की मी कोण आहे आणि त्या अंध व्यक्तीसोबत येणारं त्याचं माझं नातं काय आहे, तर त्याचं त्या ठिकाणी त्याचं स्वतःचं नाव लिहायचं आहे, तो कोणाचा मुलगा आहे ते लिहायचं आहे, त्याचं वय त्यांनी लिहायचं आहे आणि तो कुठं राहतो याबद्दल त्यांनी नोंद करायची आहे, दिनांक टाकायचा आहे. आणि या ठिकाणी यांच्या वतीनं म्हणजे जो व्यक्ती आहे त्याच्या व्यक्तीच्या वतीनं मी नोंद केलेल्या मताची गुप्तता राखीन असं आपल्याला या ठिकाणी त्यानं एक करार घोषणापत्रच करून द्यायचं आहे आणि त्याची खाली स्वाक्षरी घ्यायची आहे. अशा प्रकारे हे घोषणापत्र आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्यानंतर मतदाराकडून पुढचं जे प्रपत्र आहे जोडपत्र 17, मतदाराकडून घ्यावयाच्या वयाबाबतचा प्रतिज्ञापत्राचा नमुना. जर आपल्याला असं वाटलं की एखादी व्यक्ती जी मतदार म्हणून आलेली आहे ती 18 वर्ष वयापेक्षा कमी आहे, तर जर आपल्याला असं मनामध्ये शंका आली तर त्याच्याकडून आपण हे अशा प्रकारचं जे काही प्रतिज्ञापत्र आहे हे प्रतिज्ञापत्र भरून घ्यावायचं आहे. हे आपल्याला 2 ते 3 प्रतीत देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्याचा खाली मतदाराची सही किंवा अंगठ्याचा ठसा आपण घ्यायचा आहे. सर्व बाबी आपण भरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जर अशा एखाद्या व्यक्तीनं तो जर आला, त्याला आपल्याला जर त्याच्या वयाबद्दल शंका आली आणि पण तो जर म्हटला की मी हे जे तुमचं घोषणापत्र मी काय भरत नाही, मग अशा प्रकारे घोषणापत्र भरून देण्यास नकार दिलेल्या जे काही व्यक्ती आहेत, जे कोणी मतदार आहेत त्यांच्या यादीचा हा नमुना आहे. हा नमुना आपण भरून घ्यावायचा आहे. त्याच्यानंतर मतदाराकडून घ्यावायचं हमीपत्र. आता हे कशासाठी आहे, तर एखाद्या व्यक्तीचं आपल्या मतदार यादीमध्ये 2 वेळा म्हणजे दुबार नाव जर असेल तर दुबार नाव जर आपल्याला आढळलं तर त्याच्याकडून आपल्याला हे घोषणापत्र किंवा प्रतिज्ञापत्र, हमीपत्र या ठिकाणी आपलं त्याचं भरून घ्यावायचं आहेत. हे आपल्याला जवळपास 5 ते 6 देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर आक्षेपित, आपण मागे बघितलं आक्षेपित मतांची यादी वगैरे बघितलं आपण, तर या ठिकाणी अशा प्रकारे जर आक्षेप घेण्यात आला असेल एजंटकडून, पोलिंग एजंटकडून, म्हणजे त्याला हरकत घेण्यात आलेल्या मतांची यादीचा जो नमुना आहे तो नमुना आपल्याला भरून घ्यावायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण बघू शकता मतदाराच्या यादीतील अनुक्रमांक, मतदाराचं नाव, साक्षर असल्यास मतदाराची सही किंवा निरक्षर असल्यास अंगठ्याचा ठसा आपल्याला घ्यायचा आहे. आक्षेप घेणाऱ्या त्या व्यक्तीचं नाव म्हणजे एजंटचं नाव आहे तर या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे आणि मतदान केंद्राध्यक्षाच्या प्रत्येक बाबतीतील जो काही आदेश आहे तो या ठिकाणी त्याच्याबद्दल काय निर्णय घेतला गेला तो या ठिकाणी पुढे नमूद करायचा आहे आणि खाली या ठिकाणी मतदान केंद्राध्यक्षांना आपली सही आणि विभेदक चिन्ह मारायचं आहे. आणि सगळ्यात शेवटचं म्हणूया आपण तर सगळ्यात शेवटून दुसरं स्त्री आणि पुरुष या ठिकाणी एकूण आपल्या 1000पेक्षा मतदान कुठंच नाही आहे. 1000पेक्षा सगळ्या मतदान केंद्रावर मतदान जी संख्या आहे ती 1000पेक्षा कमी आहे, तरी देखील आपल्याला दोन तक्ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी आपण बघू शकता, एक तक्ता आपण स्त्रीसाठी करायचा, स्त्री मतदारासाठी, आणि दुसरा जो तक्ता आहे तो आपण पुरुष मतदारासाठी जर केला तर या ठिकाणी आपल्याला एकूण स्त्री आणि पुरुष, स्त्री पुरुष निहाय किती मतदान झालेलं आहे याचा आकडा आपल्याला पटकन सांगता येतो. आणि सगळ्यात शेवटचं जे प्रपत्र आहे या ठिकाणी एक पत्र आहे, सगळ्यात शेवटचं मतदान झाल्यानंतर मतदान केलेल्या एकूण मतदाराची जी काही आकडेवारी आहे ती आकडेवारी आपल्याला सर्वात शेवटी भरायची आहे. जेव्हा आपलं मशीन त्या ठिकाणी क्लोज होणार आहे, क्लोज झाल्यानंतर या ठिकाणी जेव्हा आपण सर्व गोष्टी भरू, सगळ्यात शेवटी हा आपल्याला नमुना भरायचा आहे. आणि आणखी एक आपल्याला पत्र देण्यात येईल, यामध्ये एक कदाचित टाकून घ्यायचं राहिलेलं आहे, तर ते आहे मॉकपोल झाल्याचं जे काही प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला, म्हणजेच आपण सकाळी सकाळी एक तास पूर्वी, मतदानाच्या एक तास पूर्वी जे अभिरूप मतदान म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये मॉकपोल म्हणतो, ते मॉकपोल झाल्यानंतर देखील आपल्याला एक प्रतिज्ञापत्र भरावं लागतं. ते प्रतिज्ञापत्रसुद्धा यामध्ये टाकून देण्यात येईल. अशा प्रकारे एकूण 17 ते 18 प्रकारचे जे अहवाल आहेत ते अहवाल आपल्याला भरून द्यायचे आहेत. ते कशा प्रकारे भरायचे हे आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या परीनं मी बरंच आपल्याला समजून सांगण्याचा किंवा मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जर आपल्याला त्या ठिकाणी आणखी जर अहवाल भरताना काही अडचण आली तर आपण मला त्या ठिकाणी फोन करून विचारू शकता. मी आपल्यासाठी सदैव तयार असेल. धन्यवाद.